नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील मांदळी येथे भटक्या विमुक्तांच्या संघर्ष परिषदेचे आयोजन. अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत जामखेड तालुक्यातील मांदळी येथे दिनांक दहा ऑगस्ट रोजी आत्मगिरी लॉन्स मांदळी येथे भटक्या विमुक्तांच्या संघर्ष परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. या परिषदेला आमदार रोहित पवार, खासदार निलेश लंके, प्राध्यापक सुधीर अनवले, कवी गुलाबराजा फुलमाळी आदींची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. सदरची परिषद ही भारतीय भटक्या विमुक्त जमाती विकास संघटनेच्या वतीने आयोजित करण्यात आली आहे. भटक्या विमुक्तांच्या मूलभूत प्रश्नावर चर्चा करून पुढील राजकीय दिशा ठरविण्यात येणार आहे. या परिषदेला नंदीवाले, तिरमली, भराडी, वैदू वडार, कैकाडी, गोपाळ, गोसावी, लोहार, गोंधळी, जोशी, राजभोई, रामोशी, बंजारा, घिसाडी लोहार व इतर भटके विमुक्त समाज हजारोंच्या संख्येने उपस्थित राहणार आहे. या परिषदेस सर्व भटक्या विमुक्त जमातींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन परिषदेचे संयोजक व संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष बाबूराव फुलमाळी यांनी केले आहे. या परिषदेस ओबीसी नेते नामदेव राऊत, राष्ट्रवादी भटक्या विमुक्त जाती आघाडी कर्जत अध्यक्ष ज्ञानदेव लष्कर, देवेंद्र तायडे, सामाजिक कार्यकर्ते राजन नायर, सिने अभिनेते राजेश ननवरे, बंजारा नेते संजूभाऊ सांगळे, गोंधळी समाज नेते शिवाजीराव शिंदे, गोपाळ समाज नेते आनंद वंजारे, जोशी समाज नेते सचिन गोडे, छप्परबंद समाज नेते अस्लम शेख, वैदू समाज नेते शामराव शिंदे, राजभोई समाज नेते राजेश पवार, भिल्ल समाज नेते युवराज माळी, कैकाडी समाज नेते प्रभाकर माने, गंगाधर पालवे, उत्तम फुलमाळी, अण्णा फुलमाळी, वनाधिकारी रावसाहेब फुलमाळी, एकनाथ गांगुर्डे सरपंच आदींसह विविध नेते मंडळी, समाजातील प्रतिष्ठित नागरिक यावेळी उपस्थित राहणार आहेत. रयत संवादासाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.